Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
उद्धव ठाकरे यांनी घेतली शाहू महाराजांची गळाभेट. फक्त प्रचार नाही, विजयी सभेलाही येणार. उद्धव ठाकरेंनी मशाल पेटवली. प्रतिनिधी रोहन भिवंगडे, कोल्हापूर. मी शाहू महाराजांच्या प्रचाराला येणार असं मी त्यांना वचन दिलं आहे. शिवसेना छत्रपती शाहू महाराजांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरातील न्यू पॅलेस येथे शाहू महाराज छत्रपती यांची भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. यावेळी तेजस ठाकरेही उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी शाहू महाराजांची गळाभेट घेतली. शाहू महाराजांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही, उद्धव ठाकरे म्हणाले. ठाकरे कुटुंबीय आणि शाहू महाराज यांचे ऋणानुबंध अतूट आहे. महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांचे नाव लोकसभेसाठी जाहीर करण्यात आले आहे. शिवसेना छत्रपती शाहू महाराजांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. विजयी मेळाव्याला देखील मी येणार असा शब्द शाहू महाराजांना दिलेला आहे. मीही शाहू महाराजांच्याकडे काहीतरी मागितलं आहे. त्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये शाहू महाराजांची साथ मिळावी अशी इच्छा बोलून दाखवली आहे. शाहू महाराजांच्या विजयी सभेलाही येणार. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, शाहू महाराजांना शिवसैनिक ताकदीने विजय करतील, कारण हा आमच्या अस्मितेचा विषय आहे. मी फक्त आताच आलोय. मी शाहू महाराजांचा प्रचार करणार आहे. शिवाय त्यांच्या विजयी सभेला देखील येणार आहे. आमच्या विजयासाठी मी त्यांचे आशीर्वाद घेतले आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये इथे आले होते. त्यानंतर मी प्रथमच या ठिकाणी आलो आहे. आम्ही महाराजांना पूर्ण ताकदीने विजयी करणार आहोत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.